tumhi sant maybap कृपावंत, tumhi sant maybap कृपावंत, tumhi sant maybap कृपावंत, tumhi sant maybap कृपावंत, tumhi sant maybap कृपावंत. कायमी पतित कीर्तिवानो, कायमी पतित कीर्तिवानो, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण. उद्धराया जन जड जीव, उद्धराया जन जड जीव, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, धराया कारण. वाढवया सुख भक्तिभाव धर्म, वाढवया सुख भक्तिभाव धर्म, कुळाचारी नाम विठोबाचे, कुळाचारी नाम विठोबाचे, कुळाचारी नाम विठोबाचे. अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा. कसंही तुम्ही वळवू शकता बरं का, लक्षात ठेवा. फक्त वळवताना आपला राग तोच राहील, मूळ पदावर येणं हे फार महत्वाचं असतं. उद्धराया जन जड जीव, उद्धराया जन जड जीव, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, धराया कारण. तुम्ही मध्ये उतरून अगदी कडपर्यंत जाऊ शकता, परंतु हे कडपर्यंत जाण्यासाठी पुढचा जो आपला साथीदार आहे म्हणणारा त्याला प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे आत्ता जे मी सांगितलं अगदी पूर्ण कडेपर्यंत जाऊन उतरणे. मात्रेत फक्त साडं लागतं, तर तिथं ते पकवाजवाला मृदंगवाला अर्ध्या बोलानी मिळवून घेतो. लक्षात आलं. आता शेवटचं चरण जे आहे ते कसं म्हणायचं पहा. तुका म्हणे गुण चंदनाच्या अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. तुका म्हणे गुण चंदनाच्या अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन, तैसे तुम्ही जगी संत जन, तैसे तुम्ही जगी संत जन. अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, धराया कारण. इथं व्यवस्थितरित्या पुढच्याला म्हणता येतं. उद्धराय जन जड जीव, उद्धराय जन जड जीव, अवतार तुम्हा धराया कारण. कोणतेही अभंग म्हणायचे नाहीत, लक्षात ठेवा. यासाठी कोणतेही अभंग म्हणायचे नाही, कारण आपले मायबाप जे आहेत वारकरी संप्रदायाचे, हे संत हे मायबाप आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या वचनावर विश्वास पाहिजे आपला. काल मी मागच्या व्हिडिओमध्ये संताची पायी हा माझा विश्वास हा अभंग टाकला होता, अपलोड केला. आणि आज मी संताचीच महत्ती सांगणार. काय बाबा आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी काय सांगून गेले, किंवा आपल्या आयुष्यामध्ये सुख जे आहे, सुख म्हणूच नका, कारण सुख म्हणलं की दुःख आलं. आनंद म्हणा, आनंद.
ध्यानात आलं का? आनंदे निर्भय डुलत असे. आनंद म्हणा, कारण आनंद कधी मावळत नाही. आनंदाला विरुद्धार्थी शब्द नाही बरं का, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि हा आनंद मिळणे म्हणजे ब्रह्मरसाची प्राप्ती होणे. ध्यानात आलं. देहातीत अवस्था झाली. जगद्गुरु संत तुकोबाराय, माऊली, मुक्ताई, जनाबाई, नामदेव महाराज, एकनाथ बाबा, <coughs> शांती ब्रह्म, आपल्या स्वभावामध्येही बदल होत जातो हळूहळू हळू, परंतु त्यामध्ये पूर्णतः अर्पून द्यावं लागतं. आजारी पडल्यानंतर, तुम्ही शेवटच्या स्थितीमध्ये आजारी पडल्यानंतर बरं का, एखादं ऑपरेशन करायला गेल्यानंतर तुम्हाला देव काय असतात आणि संत काय असतात हे कळतं. सत्य बोले माझी वाचा. तुम्ही मला शिव्या दिल्या चार तरी चालते, परंतु माझ्या तोंडचं वचन आहे हे सत्यच, सत्य ते सत्य. त्याच्यामुळं तुम्ही अगदी या अक्षरावर भाव ठेवून लक्षात ठेवा, ही अक्षर इतकी गोमटी आहे, भाव अक्षरांच्या गाठी. आलं का लक्षात? जीवनामध्ये आनंद मिळवायचा असेल तर या शब्दावरती, या अक्षरावरती विश्वास ठेवा. उद्धराय जन जड जीव, उद्धराय जन जड जीव, अवतार तुमा धराया कारण, अवतार तुमा धराया का. तुम्हाला माझ्याकड एका चढीत एक चाली मिळते. आलं का लक्षात? काही हार्मोनियमवर, काही हार्मोनियम शिवाय, काही टाळावर. मला कशाची आवश्यकता भासत नाही, लक्षात ठेवा. स्वर नसला तरी चालतो, आपला स्वर असावा म्हणून मी ठेवतो, नसला तरी सुद्धा चालतो. आणि असंच तुम्ही हे न संपणारं त्यांनी पुरवलेलं भांडवल आहे, ते मी तुमच्यापर्यंत आणून पोच करतो. तुम्हाला एकही चाल माझी डबल नाही दिसणार. बघा तुम्ही इथून पूर्ण माझ्या चॅनलवरती पहा, प्रत्येक चाल तुम्हाला नवीन रागामध्ये आणि नवीन नवीन लयबद्ध केली, तीच फिरवून कशी म्हणायची ती वेगळ्या पद्धतीने. राग परमेश्वरीचा अनेक पद्धतीनं गाता येतो, कोणताही राग अनेक पद्धतीनं गाता येतो. अनेक त्याच्या राग परमेश्वरीच नव्हे, कोणताही राग घ्या, अनेक ठेवणी आहेत त्याच्या, त्या ठेवणी संपता संपणार नाहीत एवढा माझा त्याच्यावर विश्वास आहे. ध्यानात आलं का? तो सुचवतो, मी तुमच्यापर्यंत आणून पोच करण्याचं कार्य करतो. हा अहंभाव नाही बाळांनो, मी फक्त निमित्त आहे, हे लक्षात ठेवा. आणि इतका काय लोकांचा मला प्रतिसाद आहे, परंतु कमेंट्स मी सगळ्यांच्या ऑफ केले का, कारण त्याच्यामध्ये मी वेळ घालवू इच्छित नाही. मी माझ्याकडे असलेलं अगोदर देऊ इच्छितो आणि मग ज्यांना कमेंट्स करायचे त्यांनी कमेंट्स करा, म्हणून मी कमेंट्स सगळ्या ऑफ करून टाकतो. ते पुन्हा कसं होतं, एखाद्याला म्हणजे नाही रिप्लाय दिला, एखाद्याचं मन नाराज होतं, त्याच्याऐवजी मी काय करू इच्छितो की कमेंट्स जे आहेत त्या भगवंताला करा, मला करू नका. हां, तुम्ही सरांनी ही चाल टाकावी किंवा नवीन काहीतरी सांगावं, दर दिवशी तुम्हाला 2-3 चाली व्यवस्थितरित्या या चॅनलवरती ऐकायला मिळतील किंवा माझा दुसराही चॅनल एक आहे त्याच्यावरही ऐकायला मिळतील. कधी कधी या चॅनलवर, कधी कधी त्या चॅनलवर, भैस सर भजन कीर्तन म्हणून दुसराही चॅनल, त्याच्यावरतीही मिळू शकतात तुम्हाला. चॅनल कोणता आहे याला महत्व नाही, तुम्ही तो सबस्क्राईब करावा, लाईक करावा, अजिबात माझी अपेक्षा नाही, मी अपेक्षा कोणाकडून ठेवत नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला हवा असेल, योग्य वाटलं, नाही सबस्क्राईब केलं तरी चालतंय, परंतु तुम्ही त्याचं ज्ञान घ्या आणि ते ज्ञान फक्त पुढच्या पिढीला तुम्ही द्या, एवढीच भगवंताच्या चरणी माझी प्रार्थना आहे आणि तेच कार्य माझ्याकडून घडत राहावं अशी मी रात्रंदिवस त्याला प्रार्थना करतो. आणि सगळं देईपर्यंत माझ्याकडे आहे, भगवंतानी जे दिलेली माझ्याकडे ज्या कला जेवढ्या आहेत मग त्या कशाच्या असू द्या, कोंबडी पालन असू द्या, शेळी पालन असू द्या, जनावरांचे रोग असू द्या, मनुष्याचे रोग असू द्या, किंवा टीचिंगच्या बाबतीत जेई नीट असू द्या, किंवा टेक्निकल व्हिडिओबद्दल असू द्या, खूप जेवढं माझ्याकडे ज्ञान आहे तेवढं मी 5-7 चॅनलवर देण्याचा मी प्रयत्न करतो. ओके, झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या चरणी, संतांच्या चरणी अर्पण करून सेवेला मी पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठला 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 विठ्ठला.